नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
मध्ये हा मंडळ नुसता डेरीला घालून चालत नाही. घरात एखादा पोरगा तयार करा की असं वाटलं पाहिजे पोराची तब्येत म्हणून तसा वाटलं पाहिजे की पोरगा कोणाचा, नुसता डेरीला घालून चालत नाही.
वाकी विरुद्ध वळवाडा.
हो, आणि तिघाटे म्हणून या कुस्तीचा मैदान तरी. हो, धन्यवाद. हो वा ऋषी, आता बराबर केली ते कुस्ती. हॅलो,
ती कॅन्सल झाली का मोर्चे साहेब? हा, सोड झाली.
हो ऋषी, आता बराबर करा की त्यांना पैसे आतीस. हो, आता ही कुस्ती लागेल.
मी काय म्हणतो मोर्चे साहेब, दोघा पैलवानांना एकही रुपया देऊ नका. एक एक पाच दहा मिनिटं थांबा, याचा निर्णय घेतील पंच. एक पाच दहा मिनिटं, कारण यांची कसरत पाहिली आपण भरपूर. देऊन टाका, देऊन टाका, दोन भाग पाडा. ऋषी साहेब,
ऋषी पैसे देऊन टाका. ऋषी
दोन भाग करून घ्या, दोन
पैसे घ्या, पैसे घ्या.
दोन भाग करून घ्या.
कुस्ती सोड बराबरी झाली आहे.
हा, दोन भाग करून घ्या.
वरून काय देऊन द्या त्यांना डबा, तीन चारशे रुपये देऊन टाका त्यांना. अति सुंदर झाली ऋषी, सांगा की त्यांना कुस्ती कशी झाली म्हणून. अरे संदीप पलान बिरसा मुंडा तारीख आणि भाग्येश आंबंडेर चला.
अरे वा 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 वा, काय कुस्तीचं दंगल, काय कुस्ती रंगल्या भाऊ. मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या ही कुस्ती.
आता
हा, हो भाऊ, हो भाऊ, दादा, हो माझे मायबाप. याला म्हणता कुस्ती बाबरेचा. काय चिचपाड्याने मारली का कुस्ती? वा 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 वा, याला म्हणता डाव रे भाऊ, याला म्हणता कुस्ती रे दादा, तुला मानावं लागेल रे दादा. एकच चाल आदिवासीच्या. वा रे दादा वा.
आता भरपूर देण आहे आपल्यामध्ये. आमचे धोंडूनाना अध्यक्ष, त्यांची ओळख आहे मांगी तुंगीमध्ये. असा जत्रा यात्रा निमित्त असा इतिहास आहे. आणि सई पंजाबी या भागामध्ये मालेगावचा जोड आणि तोड एकशे तीस किलो वजनाचा हा मल्ल या भागामध्ये कुस्तीचा मैदानसाठी आलेला आहे. तो पण या कुस्तीचा मैदानसाठी येणं म्हणून. अरे पोरगा कोण किती तयारी करून आला या मैदानात, आपल्याला कपडे पाडून दिसतो की. हो. चला अध्यक्ष साहेब मंचावर आता अध्यक्ष साहेब आणि आमदार साहेब बसलेले आहेत, कुस्ती करत आहे आणि त्यांचा छंद म्हणून या कृपया या भागात चालू आहे. त्यांच्या आशीर्वादाने या कुस्तीचं मैदान आहे. चला बारको बॉलर मैदानात या. पंच जेवढं त्यांनी कुस्तीकडे लक्ष असू द्या. एकनाथ भाऊ पवार, एका पवार एका
तुझा निर्णय घ्यायला तिथं पंच आहेत, त्यांना त्यांच्याकडे करून घ्या. आम्ही कॉमेंट्रीवाले आहोत. जे होईल ना योग्य निर्णय होईल भाऊ तुमचा. तुम्हाला असं हे नाही करता येणार, पण तिथं जा. हा पहा पहा कुस्त्या पहा, लय मान्यवान पैलवान आलेले आहेत बर का. म्हणता कुस्ती, याला म्हणता डाव. काय काय कुस्ती, काय काय डाव.
अंबादान अरे ज्या इतिहासाने घडवला मांगी तुंगीमध्ये आज उपस्थित आहे आमदार साहेब. आंबेवाडीचे दशरथ पवार आपल्या उपस्थित आहे. आवेश पलवान मालेगाव आणि आंबा
भाऊसाहेबांचं पण आगमन झालेलं आहे इथं.
हो
त्यांचं पण सहर्ष स्वागत करीत आहोत. भाऊसाहेब या वरती या.
भाऊसाहेब अभिनंदन या मंचावर आले.
साहेब वरती या. मंचावर आल्यावर तुमचं हार्दिक अभिनंदन. साहेब वरती या.
हो बोला, झुकले वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही. झुकले वेदना झुकले सारे, छाती लावा की चांगली. हो बघा की तगडी तगडी की तब्येत बघा की देखणी म्हणून.
वाटलं पाहिजे पोरगा कोणाचा? हा बिरसा मुंडा तालीमचा पोरगा आहे.
कोणचा?
हो, संदीप पलवान.
कुठला?
हा निजामपूर
निजामपूरकर.
बिरसा मुंडा तालीम.
हो हो हो, बिरसा मुंडा तालिमातला मुलगा आलेला आहे इथं. मग
अंमलनेर, अंमलनेर.
अंमळनेरहून आलेला आहे, मग मानच्या मैदानावर आलेला आहे तो. आणि त्यांच्या विरुद्ध अंमळनेर. भाग्येश नाव आहे वाटतं त्याचं.
अरे वाटलं की पोरगा कसं आहे बाबा?
हो, नववा मुलगा आहे बा, नववा. तरफदार रक्त वाटतं त्याचं. ते काढशील का अंगात? तर ते अंगात राहील. काढशील ना?
शरीर
वा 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 वा. कार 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 कार. हा, उंच हात करायचा तांबरे सर.
दोन हजार कुस्ती, दोन हजार
ही कुस्ती लावताना यांचा दोघांचा उंच हात करायचा. हो हो हो. हा हा, इकडे एक, हा इकडे एक.
पाच मिनिटामध्ये निकाली कुस्ती केली पाहिजे असा पोरगा बिरसा मुंडाचा आहे. पाच मिनिटामध्ये निकाली कुस्ती करणारा हा आणि प्रत्येकाच्या कुस्ती या क्षेत्रामध्ये आहे.
अंमळनेर विरुद्ध छत्रपती व्यायामशाळा आणि बिरसा मुंडा निजामपूर. अंमळनेर विरुद्ध निजामपूर आहे ही कुस्ती. अंमळनेर विरुद्ध निजामपूर ही कुस्ती अजून लागली नाही. कुस्ती लागल ती आता, कुस्ती लागल ती आता. अंमळनेर विरुद्ध निजामपूर आहे, कुस्ती लागल. याला म्हणता कुस्ती, याला म्हणता डाव. पंचाचा निर्णय तो अंतिम राहील. पंचांचा निर्णय तो अंतिम राहील. जो पंच निर्णय देतील त्याला अंतिम निर्णय राहील. पंचांचा राहील. पंच जो निर्णय देतील तो अंतिम निर्णय राहील. पोलीस साहेबांना एक नम्र विनंती आहे, साहेब थोडं स्टेज जवळ या ना. साहेब थोडं स्टेज जवळ या. त्यांना तसंच करून दिलं इथं.
योगेश आर्यने पुण्यासोबत कुस्ती केली पुण्यामध्ये.
साहेब थोडं स्टेज जवळ या.
वा, गुलाब झालेला आहे.
इथला स्टेज जवळ उभे आहेत, लवकर या साहेब थोडं.
साताऱ्यामध्ये कुस्तीचा मैदान सरी योगेश आर्य आणि पुणे अशी लढत होती. आज कुस्ती योगेश आर्य विरुद्ध कोण आहे? अंमळनेरचा पोरगा. चला फटाफट कुस्ती करून घ्या अशी लढत. हो हो, भारतीनगर मालेगाव भागामधला भारतीनगरचा दत्तू पलवान. चला अरमान पलवान, बोला कोणासोबत कुस्ती?
हा पैलवान कुठला?
दत्तू पहलवान भारतीनगर.
वारे वा, भारती नगर का लाल दत्तू बाबा कुस्ती. एक मोलाचं कार्य करा, थोडं साहेबांना साथ द्या, थोडं मागे सरका प्लीज, त्यांना थोडं प्रतिसाद द्या. कार्यक्रम अजून अर्धा तास आहे, थोडा साथ द्या साहेबांना. कुस्तीवर व्यवस्थित लक्ष राहू द्या. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील. कुस्तीवर व्यवस्थित लक्ष राहू द्या. हा भाऊ, मागे लोक बसलेले आहेत भाऊ, तुम्हाला पाय पडून विनंती करतो, थोडं समजून घ्या हो, समजून घ्या. तुम्ही पण पाहायला आले, मागे बसलेले पण पाहायला आले, त्यांना पाहू द्या. तुम्ही पहा, तुम्ही पहा, तुम्हाला अडथळा नाही, तुम्ही पहा, पण मागे या थोडस, पाहू द्या, सगळ्यांना आनंद घेऊ द्या. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. पंचांनी फिरत राहायचे. डफवाल्यांचा आवाज कमी येतोय, डफवाल्याने जोरात वाजवा. डफवाल्यांना आवाज, डफवाल्यांचा आवाज कमी येतोय. पंचांनी फिरत राहा, पंचांनी फिरत राहा. वा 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 वा. कुस्ती पाहणाऱ्यांची बी गर्दी, कुस्ती लावणाऱ्यांची बी गर्दी. हा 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 जीवन माळी पण यांचं पण आगमन झालेलं इथं हा पोलीस मैदानमध्ये. ते पण काय कुस्ती लागतील आता, त्यांचं पण आगमन झालेलं आहे.
गर्दी कमी करा प्लीज, सहकार्य करा. कार्यक्रम अजून आहे, थोडं सहकार्य करा. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील, पंचांचा निर्णय अंतिम राहील. जो निर्णय पंच देतील तो अंतिम निर्णय राहील. पंचांचा निर्णय तो अंतिम राहील.